नमस्कार, शुभ सायंकाळ मैत्रिणींनो. आता अगदी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज आहे आपल्या बाप्पाचे विसर्जन. तर गेले दहा दिवस झाले आपले बाप्पा आपल्याकडे, बाप्पाचे आगमन झाले होते आणि आपला बाप्पा आपल्याकडे दहा दिवस अगदी वास्तव्याला होता आपल्याकडे. छान अशी आरती झाली, खूप म्हणजे भारी वाटायचं, वेगळंच आनंदमय वातावरण होतं. खूप सगळ्यांनी मज्जा केली. बाप्पाची रोज आरती, धूपदीपांचा वास, सुगंध दररोज होता. छान छान वेगवेगळे सगळे जे मोदक कोण कोण वेगवेगळे प्रसाद आणत होते. आणि आज आपल्या बाप्पाची जाण्याची वेळ झालेली आहे, विसर्जन करण्याची वेळ. तर मैत्रिणी जरा क म्हणजे मनात कुठेतरी खंतही वाटती, थोडंसं सुनं सुनही वाटतं आणि आनंद देखील होतो. कारण आपला गणपती बाप्पा म्हणजे आपण आरतीमध्येच आहे, सुख करता दुःख हरता, म्हणजे सगळ्यांना सुख सुख देणारा, सुख करता असा आपला बाप्पा आणि सगळ्यांचे दुःख हरण करणारा असा आपला गणपती बाप्पा आहे. आणि आज मिरवणूक सोहळा आहे, विसर्जन सोहळा आहे. तर चला आता आपण या मिरवणूक सोहळ्यामध्ये सामील होणार आहे. सुंदर अशा आपल्या बाप्पाचे आपण आता रूप बघणार आहोत मैत्रिणींनो. जरा वातावरणही खूप म्हणजे असं थंडगार आहे, कारण आज दिवसभर सारखी पावसाची रिमझिम रिमझिम भुरभुर चाललेली आहे, तर त्याच्यामुळे थोडा घसाही जाम आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण आपल्या बाप्पाचे सुंदर रूप आणि मिरवणूक सोहळा बघू. इकडं आपल्या बाप्पाचं सुंदर सुरेख आणि देखणं असं रूप. आता आपल्या बाप्पाचं विसर्जन सोहळ्याची तयारी चालू आहे. थोड्याच वेळात आता मिरवणूक सोहळा निघणार आहे. इकडे ट्रॅक्टरमध्ये आता आपल्या बाप्पाचा मिरवणूक सोहळा निघणार आहे. तर छान अशा फुलांच्या माळांचं डेकोरेशन चाललेलं आहे, झेंडूच्या फुलांच्या. तर चाललंय सगळी सजावट. त्यानंतर इकडे चाललेलं आहे संध्याकाळी मिरवणूक सोहळा झाल्यानंतर स्वयंपाक, जेवण. मामा काय चाललंय बनवायचं इकडं आपलं?
आमटी शिरा आहे.
आमटी. इकडे छानपैकी मसाले परत देतात, आता आपली आमटी बनणार आहे. इकडे ह्या बाकी टोपांमध्ये
तिकडे डाळ उकडते, तिकडे भात आहे.
हा, एकात डाळ, एकात भात, एकात शिरा. तर चाललाय आपला असा मेनू. इकडे आमचे अण्णा, हा अण्णा आता जरा थोडं सजेशन देत आहे कसं कड घ्यायचा, काय करायचा. भाऊ इकडं
शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी.
कोणीही चुकूनही.
P F X, P F X, P F X, P F X.
मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया. मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.